नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया.
आजच्या आज आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी हिताचे घेतलेले आहेत. पहिला निर्णय नमो शेतकरी सन्मान योजना, जो आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केंद्राची जी सहा हजार रुपयाची योजना शेतकऱ्यांसाठी होती, त्याच्या जोडीने राज्य सरकारकडून देखील सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे सहा प्लस सहा म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्याला मिळतील.
नमो किसान के बारे में आज जो निर्णय लिया गया.
आज मंत्रिमंडल बैठक में किसानों के लिए बहुत ही ऐतिहासिक निर्णय लिए गए. उसमें namo_shetkari सम्मान योजना, जो योजना किसानों को लागू कर दी. जैसे केंद्र सरकार ने आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी ने सालाना छः हजार रुपया किसानों के खाते में देने का निर्णय लिया था, वैसे ही समान निर्णय राज्य सरकार ने किसानों के लिए लिया है. छः हजार रुपया राज्य सरकार की ओर से किसानों के खाते में जमा हो जाएंगे. जैसे केंद्र के छः हजार और राज्य के छः हजार, ऐसे कुल मिलाकर बारह हजार रुपये किसानों को मिलेंगे. ये बहुत बड़ा ऐतिहासिक फैसला राज्य सरकार ने लिया हुआ है किसानों के हित में.
तर पहा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आज राज्यातील अंदाजे त्र्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आज राज्यातील अंदाजे त्र्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये वार्षिक नऊ हजार रुपयांची मदत चार महिन्यांच्या टप्प्याने तीन समान हप्त्यामध्ये वाटली जाणार आहे. वेळापत्रकानुसार या योजनेतील सातवा हप्ता आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता वितरित करण्यात येणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे.
namo_shetkari किसान सन्मान निधी योजना ही दोन हजार तेवीस आणि चोवीस या सालापासून सुरू झालेला एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी नऊ हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये विभागली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक हप्ता तीन हजार रुपयांचा असणार आहे. तर मित्रांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी एक वाजता तीन हजार रुपयांचा namo_shetkari योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.